नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटणार एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की अ, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ या सर्वांना सर्वप्रथम नतमस्तक होतो, मानाचा मुजरा करतो. तर आज खास वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जो छावा चित्रपट आलेला आहे आणि या छावा चित्रपटाने पूर्ण खळबळ माजवलेली आहे. कारण जो इतिहास जो आपण वाचलेला आहे त्या इतिहास पूर्ण आपल्याला पडद्यावर दिसणार आहे. कारण की जी मांडणी आहे चित्ररूपाने तो आपल्याला अ, एका पिक्चरच्या माध्यमातून आपण जेव्हा अ, आपल्याला पाहायला मिळते तेव्हा आपल्याला खूप आकलन होतं आणि ते आज इतिहास आपल्याला मांडलेला त्या छावाच्या निमित्त चित्रपटानिमित्ताने. तर त्यासाठी आपण आलेलो आहोत. छावा ज्या ज्या वेळेस रिलीज झाला तिथपासून यायचा प्लॅन, पण मध्ये कामानिमित्त सुट्टी वगैरे मिळत नव्हती. तर आज रविवार आहे, मुलांना वगैरे सुट्टी आणि सर्वांना घेऊन आलो आहे. आणि हा आपल्या महाराजांचा, आपल्या जो स सनातन संस्कृतीचा हा आपला इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आम्ही खूप एकदम एक्सायटेड झालेलो आहोत, खूप आनंद झालेला आहे. तर हा चित्रपटात आम्ही अ, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून छोटे छोटे जे काही पार्ट बघत होतो त्यातून कळतं की चित्रपट किती महत्त्व आणि आज आपला जो इतिहास मांडण्याचा एकदम खूप मोठा प्रयत्न आणि असंच चित्रपट निघावेत अशी आम्हाला खूप म्हणजे आपल्या पब्लिकच्या माध्यमातून रिक्वेस्ट करतो. तर आपण पाहूया, आपण आता इथं ओरियन मॉलमध्ये आलेलो आहोत. ओरियन मॉलमध्ये आपल्याला हा चित्रपट पाहायचा आहे. आपण तिकडे चाललो. मित्रांनो बघा, आता आमचा जो शो आहे तो साडेआठचा आहे आणि आठ पाच झालेले आता. जस्ट आम्ही थोडा वेळ बाहेरच बसलो इकडे आता, कारण इकडे संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त वाटते जरा बाहेर बसल्यामुळे. आता बघा पिशवी वगैरे आम्ही सगळे आलो आणि एंट्री आपण करणार थोड्या वेळात. तर आपण जाणार आहोत. पिशू, आपण आज आलोय छावा चित्रपट पाहण्यासाठी आणि या चित्रपटाचा एक इतिहास तुम्हाला समजून मिळावा म्हणून प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना हा चित्रपट दाखवावा. तसेच महाराष्ट्रातील जनतेत तसेच आपल्या पूर्ण देशातील, देशभरात, राज्यभरातील सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा. असा चित्रपट आहे. आपला इतिहास समजून घेण्याची वेळ आहे आणि ते सगळ्यांनी पाहावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
तर नक्षत्र मॉल आपला ओरियन मॉलमध्ये बघा पी व्ही आर सिनेमा, तिथे आपण आज आलो आहे आणि या इथेच आपलं तर मित्रांनो, आता आपण एंटर झालो आतमध्ये, तिकीट वगैरे आपण दाखवून आणि तिकडे पाहतोय छावा चित्रपटाचे इथे पोस्टर लावलेले आहेत आणि बघतोय इथे खूप मजा, प्रत्येक शो मला वाटतं फुल आहे, कारण आज संडे देखील आहे. आणि हा एक ऐतिहासिक चित्रपट आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या राजांचा म्हणजे जे संभाजी महाराजांनी दिलेलं बलिदान या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. आणि खरोखरच आता आपण आज गेल्यानंतर चित्रपट कसा आहे तो बघणार आहोत आणि अक्षरशः अंगावर काटे येणारे असे काही क्षण आहेत, कारण आपण युट्यूब युट्यूबला जे बघितलेत या प्रत्यक्षात आपण इकडे या थिएटरमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी आवर्जून पाहावा असा जो चित्रपट आहे. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने देशभरात, कारण संपूर्ण देशाचे राज्य होते, या राजांचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आणि आपण इतिहास सर्व आपल्या फॅमिलीसोबत आलेलो आहोत. तर आपला आता शोचा वेळ देखील झालेला आहे, सव्वा झालेले आहे, पंधरा मिनिटांनंतर आपला शो चालू होणार आहे. तर आपण तिकडे आपल्या किती स्क्रीन नंबर आहे? आमचा चार नंबर स्क्रीन नंबर आहे, तिकडे आम्ही जातोय आता. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो आणि सर्वांनी लाईक शेअर करा.
हा बघा, अं, इथे पॉपकॉर्न वगैरे चिप्स वगैरे काय पाहिजे ते इथे मिळतं. आणि यांची तयारी चालली आतमध्ये घेऊन जरा पिक्चर बघताना काहीतरी खायला पाहिजे चटर पटर, तर या घेत आहेत आता.
आता आपण छावा मूवी पाहून आलो. छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी जी प्राणांची आहुती दिली, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्याचे वाली जे धनी होते संभाजी महाराज, शेवटच्या श्वासापर्यंत आपला हा हिंदू धर्म राखला आणि कधीही शरण न जाता तसंच जगावं हे आपल्या शंभूराजांनी आपल्याला दाखवून दिलं. खूप छान मूवी होती. या असेच नवीन नवीन चित्रपट आपल्या जे इतिहास आहे तो या सर्व आपल्या जनतेपर्यंत पोहोचावा. आणि या चित्रपटातून खरंच एक सांगावं असं वाटतं की कसं जगावं आणि कसं मरावं यातून शंभूराजाने आपल्याला आपल्या प्राणांची आहुती देऊन दाखवलेलं आहे. जगावं तर सिंहासारखं आणि मरावं तर देखील सिंहासारखं, हे या छावारूपी चित्रपटातून दाखवून दिलेलं आहे. तर या महान योद्ध्याला, या शंभूराजांना मानाचा मुद्रा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.